नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कांदा बाजार. कांदा बाजारामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. सोलापूर नागपूर कांदा मार्केट असेल, त्याचबरोबर पुणे कांदा मार्केट असेल, जुन्नर कांदा मार्केट असेल, सोलापूर कांदा मार्केट असेल, अमरावती कांदा मार्केट असेल, कोल्हापूर कांदा मार्केट असेल, सांगली कांदा मार्केट असेल, पारनेर कांदा मार्केट असेल, जुन्नर ओतूर कांदा मार्केट असेल, चंद्रपूर कांदा मार्केट असेल, अमरावती कांदा मार्केट असेल. आज महाराष्ट्रात सर्वाधिक कांदा बाजारामध्ये मिळाला चंद्रपूरमध्ये सत्तावीसशे रुपये, त्याचप्रमाणे अमरावतीमध्ये सव्वीसशे रुपये, पिंपळगाव बसवंत मार्केट असेल, लासलगाव कांदा मार्केट असेल, पंचवीसशे सव्वीसशे रुपयापर्यंत लाल कांदा उन्हाळ कांद्याची MarketUpdate आहे. रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून कांद्याची लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये लाल कांदा उन्हाळा कांद्याच्या बाजारामध्ये मोठी तेजी येणार आहे, कारण का आता निर्यातीमध्ये वाढ व्हायला सुरुवात झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कांदा बाजार. यात पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंतचा कांदा मार्केट रेट. पिंपळगाव बसवंतमध्ये आवक जर बघितली तर आपण आवक बघितली आजच्या मितीला एकूण आवक आलेली आहे अकरा हजार आठशे क्विंटल आवक आलेले, बाराशे ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे बारा ते तेवीस रुपयापर्यंतचा पिंपळगाव बसवंतचा कांदा मार्केटचा अपडेट रेट. लासलगाव मार्केट तेरा हजार तीनशे क्विंटल आवक आले, अकराशे ते तेवीसशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लासलगाव मार्केट सरासरी दर अकरा ते तेवीस पॉईंट पाच रुपयापर्यंत लासलगावचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं, येवला मार्केट चार हजार सातशे त्रेचाळीस क्विंटल आवक आले, बाराशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. येवला मार्केट सरासरी दर जो आहे येवल्यामध्ये बारा ते बावीस रुपयापर्यंतचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं, कोल्हापूर आठ हजार आठशे नव्वद क्विंटल अवकाले, बाराशे ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोल्हापूर मार्केट सरासरी दर जो आहे बारा ते चोवीस रुपयापर्यंतचा कोल्हापूरचा लेटेस्ट अपडेट रेट. सांगली सात हजार सहाशे पासष्ट क्विंटल अवकाले, तेराशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सांगली मार्केट सरासरी दर तेरा ते पंचवीस रुपयापर्यंत सांगलीचा आजचा दर आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा कांदा मार्केटमध्ये तेजी पाहायला मिळते. इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं, कोल्हापूर तेवीसशे रुपये, जालना सोळाशे रुपये, छत्रपती संभाजीनगर दोन हजार, चंद्रपूर सत्तावीसशे रुपये, येवला अठराशे एकसष्ट रुपये, येवला अंदरसूल सोळाशे सदोतीस, अमरावती सव्वीसशे रुपये, धुळे सतराशे चाळीस, लासलगाव तेवीसशे ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लासलगाव निफाड दोन हजार, सिन्नर नायगाव पंधराशे ते दोन हजार, सांगलीमध्ये बावीसशे रुपये, पुणे मोशी अठराशे रुपये, वडगाव पेठ दोन हजार रुपये, वडूजमध्ये बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा बाजाराचा लेटेस्ट अपडेट. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत दोन हजार रुपये ते बावीसशे रुपये, त्याचबरोबर नाशिक दोन हजार, नागपूर दोन हजार, वडूज दोन हजार, त्याचप्रमाणे भुसावळ दोन हजार रुपयेपर्यंत बाजार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.